नक्कीच मागच्या बैठकीला होते, नंतर गेले, परत आले आणि कालपासून नॉट रिचेबल झाले. फोन लावतोय आम्ही, मीटिंग चालू होती, काँग्रेसचा या ठिकाणी कार्यक्रम झाला होता म्हणून काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी कार्यक्रमाला आले. आम्ही दोघं एकत्र होतो, पण नंतर ते फोन बंद झाला, तब्येत ठीक नाही म्हणून गेले. ते अजूनपर्यंत काय त्यांचा फोन लागत नाहीये. विचारायचं कोणाला हा प्रश्न पडलाय, सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीची मानसिकता नाहीये असं आम्ही आणि काँग्रेसने ठरवलं आणि आमची पुढची बोलणी आम्ही या प्रभागाच्या डिवायडेशनसाठी सुरू केली.
आता निवडणुकीत
कोणाकोणाला फोन केले नेमके, म्हणजे नॉट रिचेबल आले ते कोणाचे आले?
काल सगळेच होते त्यांचे, अंकुशजी काकडे होते, विशालजी तांबे होते, आमदार होते बापू पठारे, ह्या सगळ्यांना फोन लावून झाले, पण कोणी फोन काहींनी अटेंड केला नाही आणि काहींचे फोन नॉट रिचेबल आहेत. मग फोन लागूनही उचलत नाहीत याचा अर्थ त्यांचा काहीतरी वेगळा निर्णय असेल. त्यांचा निर्णय काही का असेना, त्यांनी अजून सांगायला हवं होतं. मग आम्ही ठरवलं आता थांबायचं किती वेळ, पदाधिकाऱ्यांना, इच्छुक उमेदवारांना इतक्या वेळ थांबवून त्यांचे फॉर्म भरायचे, एबी फॉर्म द्यायचा आहे, मिटिंग घ्यायची आहे, पुढची रणनीती ठरवायची आहे. म्हणून आज आम्ही आणि काँग्रेस एकत्र बसून आमचं जागा वाटप या ठिकाणी आताही सुरू आहे.
पक्ष पातळीवरच एकमेकांना फसवलं जात आहे असं चित्र दिसतंय पुण्यात.
यापूर्वी
हो, या पुण्यामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वातावरण झाले, फक्त स्वार्थ बघायचा, कुठे आपली सोय चांगली होती हे असं बघायचं आहे. ठीक आहे, प्रत्येकाची इच्छा असते की आपण कुठे सुटेबल आहोत, हा त्यांचा ज्याचा त्यांचा विचार आहे. पण इतके दिवस आम्ही एकत्र होतो महाविकास आघाडी म्हणून, आता त्यांचा विचार कदाचित बदलला असेल तो ठीक आहे, त्यांचा विचार आहे, आपण आम्ही एका विचाराने चाललोय आणि असंच पुढे जात राहू.
उद्या परत त्यांचा विचार बदलला तर, उद्या परत विचार बदलला आणि महाविकास आघाडीमध्ये येतो म्हणले तर?
नाही, आता तेवढा वेळ राहिला नाहीये. पुन्हा आले काय झालं, आता आम्ही फार पुढे गेलो आहोत, त्याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील, त्यांना परत घ्यायचं की नाही घ्यायचं याविषयी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.